म्हणजे पक्षाचे पक्ष फोडायचे, आमदाराचे आमदार फोडायचे आणि पक्षाचा आमचा आहे. बघितला का नाही प्रकार? मला वाटतं ह्या पद्धतीचं जे राजकारण महाराष्ट्रात झालं आणि त्याच्यातून मला बी लक्षात आलं, एक आमदार तर पाट्या तिथं जाऊन काय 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 मतदारसंघात बोलला, दुसऱ्या दिवशी तर तिकडं काय माणसं जात होती. आणि मी साक्षीदार आहे, ज्यावेळेस हा सगळा प्रकार चालला होता मी स्वतः साक्षीदार आहे. कैलासदादाला सुद्धा अपेक्षा होती, 50 नसाल 100 घ्या. हे बाबा काय ऐकायला असणार ना, मग म्हणजे राज्यमंत्री करू आपण तुम्हाला, तरी बी बाबा नाही, म्हणले कॅबिनेट मंत्री. कैलास दादानी प्रामाणिकपणे सांगितलं, साहेब मुख्यमंत्री केलं तरी मला यायचं नाही, मला हे इथं आपलं राहू द्या म्हणले सुखानं. ह्या गोष्टी करायला सुद्धा माणसाच्या मनात दानत लागती, नियत लागते. मला वाटतं त्या पद्धतीचं काम कैलास दादानी करून दाखवलं, प्रामाणिकपणे राहिले.